हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि माझ्या लाडक्या ताईंनो, या रक्षाबंधन सणानिमित्त तुमच्या लाडक्या भावांकडनं तुम्हा सर्वांना रक्षाबंधनचं छोटंसं गिफ्ट दिलं जाणार आहे. हे रक्षाबंधनचं गिफ्ट तुम्हाला कसं दिलं जाणार दिलं जाणार आहे? तेरावा आणि चौदावा जो हप्ता आहे हा तुम्हाला सोबत मिळणार आहे, म्हणजे वेगवेगळं न मिळता तुम्हाला एकत्र मिळणार आहे. त्याचा मेसेज कसा येणार आहे बघा, मी तुम्हाला मेसेज सुद्धा दाखवला की तो मेसेज कसा पद्धती असणार आहे. की आजची अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे सगळ्या लाडक्या बहिणींसाठी. तर ही न्यूज काय आहे तर तुम्हाला मी पुढे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे. तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या महिलांना जूनच्या महिन्यामध्ये पेमेंट मिळालेलं नाही आहे आणि कोणत्या महिलांना जूनचं पेमेंट मिळालेलं आहे. तर बघा, ब्रेकिंग न्यूज काय आहे की एकत्रित तीन हजार रुपये मिळणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ही इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पोहोचली आहे. जुलै ऑगस्ट तीन हजार रुपये खात्यात एकत्रित जमा होणार आहे, सूत्रांनुसार इन्फॉर्मेशन भेटलेली आहे. ही लाडक्या बहिणींसाठी काय आनंदाची बातमी आहे आणि लाडक्या भावांकडनं तुम्हाला तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाची म्हणजे राखीची भेट मिळणार आहे. यंदाही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार म्हणजे मिळणार, हे आता काय झालं आहे, फिक्स झालेलं आहे. आणि तुम्हा सर्वांना ही म्हणजे भावांकडनं ही जी गिफ्ट आहे कसं वाटतंय हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, थोडीशी इन्फॉर्मेशन अजून आपण घेऊयात आणि अजूनही व्हिडिओच्या शेवटीला मी एक सुंदरशी माहिती देणार आहे. ज्या महिलांना जून महिन्याचा पेमेंट मिळालेला नाहीये त्या महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्यांना तीन महिन्याचा पेमेंट सोबत मिळणार आहे. ज्यांना जूनचं पेमेंट मिळालेलं आहे त्यांना जुलै आणि ऑगस्टचं पेमेंट एकत्र मिळणार आहे. ही इन्फॉर्मेशन कशी आहे ते तुम्हाला पुढे मिळेलच. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबत ही स्कीम आहे. त्याच्यामध्ये तीस जुलै दोन हजार पंचवीसला गव्हर्नमेंटचा जी आर आलेला होता आणि या गव्हर्नमेंटच्या जी आर मध्ये सांगितलं होतं की दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतका बजेट या योजनेसाठी दिला होता. त्यापैकी त्या बजेटपैकी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी हा जुलै महिन्याचा निधीसाठी काढून ठेवण्यात आला होता किंवा सेपरेट ठेवला होता. याचबरोबर त्यांनी ऑगस्टचाही निधी इथे एकत्रित करून दिलेला आहे, बरोबर. मग हा तुमच्या डायरेक्टली बेनिफिट मध्ये तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर केला जाईल. आणि याच्यामध्ये काय झालं होतं की जून महिन्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल सव्वीस लाख चौतीस हजार इतके जे अर्ज होते किंवा महिलांचे खाते होते हे काय झाले होते विद्यार्थी मित्रांनो, काही तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्याच्यावर स्थगिती आणली होती.
कारण की फ्रॉडलंट अकाउंट होते, त्याच्यामधून काही पुरुषांनी महिलांच्या नावाने, पुरुषांनी अकाउंट भावांनी अकाउंट बनवून त्या महिलांचा जो सन्मान निधी आहे ते स्वतःच्या अकाउंटमध्ये नेत होतं. याच्या हिशोबाने हे ऑलमोस्ट सव्वीस लाख अकाउंट काय झाले होते, ते स्थगित करण्यात आले होते. त्यानंतर आदिती तटकरेंनी अपात्र ठरलेल्या म्हणजे जे आपल्या महाराष्ट्राच्या बालविकास मंत्री आहेत त्यांनी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांचे दर दरमहा दीड हजार रुपयांचे मानधन तात्पुरते रोखण्याचे आदेश दिलेले आहेत. तात्पुरते आहेत, परमनंटली नाही आहेत. मग हे तात्पुरते अकाउंट का रोखले होते? कारण की शासनाची फसवणूक करणाऱ्यांवर म्हणजे कारवाई करण्याच्या उद्देशाने हे केलेलं आहे, बरोबर. पण अजूनही ती कारवाई झालेली नाही. म्हणजे ज्यांना पैसे दिले आहेत त्यांच्याकडून पैसे घ्यायचे का, की अजून काहीतरी करायचं, हे आदित्य तटकरेंनी सांगितलेलं नाही. त्यानंतर बघा, तुम्हाला सर्वांना अत्यंत महत्वाची आहे, खूपच महत्वाची गोष्ट आहे, Ladki Bahin Yojana. आता लाडकी मिळणार आहे तीन हप्ते. ज्या महिलांना जूनचं पेमेंट मिळालेलं नाही आहे त्यांना बारावा, तेरावा आणि चौदावा हप्ता सोबत मिळणार आहे. याची मी गेल्या चार दिवसापासून सेशन घेतोय, चार दिवसापासून मी व्हिडिओ बनवतोय आणि तुम्हाला सरळ इन्फॉर्मेशन देतोय. ही आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. दोन ऑगस्टला सरकारमार्फत असा आदेश देण्यात आलेला आहे, ठीक आहे. आणि ही इन्फॉर्मेशन आपल्याला सूत्रांमार्फत मिळालेली आहे. बारा, तेरा, चौदा म्हणजे साडेचार हजार हजाराचं पेमेंट ज्या महिलांना, ज्या भगिनींना जूनचा महिना मिळाला आहे त्यांना साडेचार आणि ज्या महिलांना जूनचा महि महिन्याचं जे भत्ता मिळाला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट असं तीन हजार रुपयांचं मानधन दिलं जाणार आहे. आज महिलांचा सण यावेळेस यावर्षी खूप गोड होणार आहे. सर्वात मोठी खुशखबर आहे आत्ताची. त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आत्ताची सर्वात मोठी खुशखबर, भयंकर मोठी खुशखबर, तीन भावांचे वचन, आपले दोन उपमुख्यमंत्री आणि एक मंत्री, तीन भावांचे वचन आता लाडक्या बहिणींना मिळणार तीन हप्ते. अत्यंत महत्वाची आहे. तीन भावांकडनं तुम्हा सर्व महिलांना काय मिळणार आहे? तीन महिन्याचा जो मानधन एकत्र मिळणार आहे. जे सव्वीस लाख चौतीस हजार अकाउंट स्थगित झाले होते त्याची पडताळणी करून त्याच्यातील जे योग्य अकाउंट असतील त्या अकाउंट्समध्ये ऑलमोस्ट चार हजार पाचशे रुपयांचं मानधन दिलं जाणार आहे. चार हजार पाचशे. आणि ज्या महिलांना जूनचं मिळालेलं असेल त्यांना तीन हजाराचं मानधन येणाऱ्या एक ते दोन दिवसांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये दिलं जाणार आहे. तिथून काही जिल्ह्यांमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये, म्हणजे काय, ऑगस्ट नऊ पर्यंत म्हणजे रक्षाबंधनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे भत्ता आहे प्रत्येक लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये दिलं जाणार आहे, बरोबर. बघा आताची ब्रेकिंग न्यूज, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत साडेचार हजार रुपये ज्या महिलांना पेमेंट मिळालेलं नाही आहे जूनचं त्यांना, आणि ज्या महिलांना जूनचं पेमेंट मिळालं आहे त्यांना तीन हजार रुपयाचं मानधन दिलं जाणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की तुम्हाला कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणाला जूनचा भत्ता मिळालेला आहे, कोणाला नाही मिळालेला आहे, बरोबर. तुम्हाला आता जो जुलै आणि ऑगस्टचा भत्ता रक्षाबंधन निमित्त जो जो मानधन आहे ते मिळालं की नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. जुलै आणि ऑगस्टचा भत्ता अजूनही कोणाला मिळालेला आहे की नाही ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. चला तर मग बाय बाय. व्हिडिओ नक्की आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा, तुमच्या भावांना, तुमच्या बहिणींना सुद्धा पोहोचवा. चला तर मग भेटूया, बाय बाय.